बदलापूर येथील लहान मुलींवर झालेल्या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे आंदोलन बदलापूर इथं दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज लालबाग येथील भारत माता सिनेमा ठाकरे गटाचे निषेध आंदोलन सरकार आणि पोलिसांच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक सरकार से सरकार से से सरकार सरकारना दीनामा दीनामा दिया राजीनामा दवेन्द्र फडणवीस राजीनामा दीनामा दिया राजीनामा दीनामा दिया राजीनामा दिया राजीनामा दिया आंदरे भाई रे सरकार जय जय आनंद भाई रे सरकार जय जय आनंद सरकार जय जय सरकार जय गृहमंत्री फडणवीस यानी राजनामा देअर का किती वेगळं राज्य म्हणून जरा शरम देणार हो तुमचा तो वामन बोलतोय का माहिती केला तुझ्यावर बलात्कार झाला का सर कॅमेरा लोक चीड आणि म्हणजे संतापजनक घटना आहे महाराष्ट्र लक्षणांकित चीड आणि घटना हे सरकार महाराष्ट्राला लाचार करून अशा प्रकारचे अत्याचार कलंकित करते हे सरकार पाहून केलं पाहिजे बेशरम आहे तो मुळात बेशरम माणसं अशी बोलतात त्यांनी त्याच्यावर बोललं पाहिजे त्या मुलीबद्दल अशा घटनेला कोण कुठून सा नाही सामाजिक प्रतिक्रिया कुठेही येऊ हो शकते तुमच्या महिला कलकत्त्यात का गेल्याचं उत्तर द्या ना की नाही त्या आता तुमची फोटो धरली कोणाची मीडियाची फोटो धरली का तुमच्या महिला मी काय गेलेत इथून गेलेत गेलेत की नाही गेलेत गेले? गेले ना, गेले ना? गेले त्याचं उत्तर द्या म्हणाचं काल मी स्वतः बदलापूर मध्ये होते काल त्या मुलीच्या आईवडिलांना भेटायला आमच्या ज्योती ठाकरे गेल्या होत्या माझ्याशी त्यांचं फोनवरून बोलणं झालं अनेक लोकांनी पालकांनी आणि पालकांबरोबर इतर पालक त्या सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि त्या सहभागामध्ये एकच मागणी होती की अशा नराधमाना फास्ट ट्रॅक करून लवकर फाशी द्या कारण ज्या लहान मुलांना पाणी पिण्याचा वेळ होतो किंवा सुला जाण्याची जी लहान मुलांची वेळ आहे त्या वेळेत या नराधमानी आपलं कार्य साधलेलं आहे निश्चितच त्या सगळ्याला लॉकअप बंद केलं वगैरे हे सगळं आहे परंतु आपलं जे सरकार आहे ही इतकं मशगूल आहे जे अजय चौधरींनी सांगितलं की आजही निवडणूक घ्याव्या का ना घ्यावा काय याच्यावरती विचार चाललाय कुठल्या पक्षातला कोणाला घ्यायचं कसं घ्यायचं किती पैसे द्यायचं याचा विचार चाललाय दीडशे रुपया दीड पंधराशे रुपयामध्ये महिलांना ना लाडकी बहीण अरे पण मग ती लाडकी बहिणीची जी मुलगी आहे तिच्यावर तिच्यावर एवढा मोठा अत्याचार होतो आहे आज अकोल्यामध्ये आठ मुलींवर आठवी आणि नववीच्या आठ मुलींवर शिक्षकांनी अतिप्रसंग केलेला आहे म्हणजे देऊळ सुरक्षित नाही शाळा सुरक्षित नाही त्याच्यानंतर जिथे काम करतो तिथे सुरक्षित नाही ट्रेनमध्ये जातो सुरक्षित नाही प्रवासामध्ये सुरक्षित नाही मग गृहराज्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून जो अधिकार आहे त्याचा वापर कधी करणार आहेत काही आणखी एक मुद्दा या दरम्यान पाहायला मिळतो स्वतः मुख्यमंत्र्यांनी असा आरोप केलेला आहे की लाडक्या बहिणीच्या नावाचे पोस्टर असतील किंवा ज्या पद्धतीचा क्राऊड त्या ठिकाणी काल पाहायला मिळालेला होता त्यांना कोणीतरी भूत लावून तिथे पाठवलं होतं जमून हा क्राउड आणला होता नाही नाही मुख्यमंत्री असले तरी ते माणूस आहे कोणाला कोणी भूत लावली होती विचारा माणूस आहे गुवाहाटी व्हाय वाया सुवाहाटी वाह्या सुडत इकडे तिकडे जाताना कोणी कोणी भूज पोस्ट लावली होती ते उत्तर द्या तुम्हाला कोणी पोस्ट लावली होती तुम्ही म्हणताय आता पोस्ट लावली तर तुम्हाला कोणी पोस्ट लावली आणि तुम्ही व्हाया व्हाया मार्गे जाऊन ही जी सत्ता स्थापन केली हरकत नाही तुम्हाला ती लकला परंतु खोटे आरोप करू नका तुम्ही लाडल्या बहिणीमध्ये एवढे मजगूल आहात की तुम्हाला बाकी काही दिसतच नाहीये इतका अत्याचार होत अत्याचार होत तर तुम्हाला ते दिसत नाहीयेत आणि कारण नसताना लाडल्या पाहिजे फुटून निगेटिव्ह निगेटिव्ह पण लाडल्या बहिणीच्या रेता हा वाजलाच पाहिजे हा जो काही त्यांचा एक प्रयत्न आहे तो मला चित्राबाग यांनी कोलकाताच्या प्रकरणामध्ये सी से एस एम टीच्या ठिकाणी जाऊन कॅन्डल मार्च काढलेला होता परंतु या संपूर्ण घटनेमध्ये पोलीस कारवाई करतील एक साधी भूमिका त्यांनी घेतलेली आहे भाजपच्या महिला ब्रिगेड ज्या कायम ऍक्टिव्ह आपल्याला पाहायला मिळतात या प्रकरणात मात्र थेट रस्त्यावर शिवसेना उतरली पण ते उतरलेले दिसत नाही भाजप सोयीनुसार आपलं राजकारण करत शाळा आहे ना आणि ती मुळात भाजपची शाळा आहे त्याच्यामध्ये वामन हे ट्रस्टी आहेत म्हणून त्यांची हिंमत झाली एका पत्रकार जाधव नावाची मुलगी आहे तिला विचारतात तुझ्यावर रेप झाला का म्हणजे शाब्दिक रेप केला ना त्याच्यावरती आता खऱ्या अर्थाने गुन्हा दाखल करून जर कोणीच काही नाही केलं तर आम्ही जड याची पत्रिका दाखल करणार म्हणजे करणार कारण महिला पत्रकार सुद्धा आमच्या भगिनी आहेत आमच्या मुली आहेत त्यांना अशा वाऱ्यावर आम्ही सोडणार नाहीत कारण या पत्रकार ज्या संस्थेत काम करतात त्यांचे वरचे विकले गेले असतील पण आम्ही आमच्या मुलींची आबरू राखण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मजबूत आहे मुंबईकरांना देशातल्या तमाम कारण प्रत्येकाला मुलीबाळे आहेत आणि विशेषतः हेच काय जे आदर्श विद्यामंदिर आहे बदलापूरमध्ये इथे ही घटना घडल्यानंतर ज्या प्रकारच्या सरकारच्या कंडा त्याच्यावरती तीव्र अशी कारवाई करणं गरजेचं होतं तर ते न होता कोणाच्या तरी खाली कारण आज असं अनेक वर्तमानपत्रांमध्ये आले आहे काल लोक तिथल्या म्हणत होते आंदोलन करतं की ही भाजपच्या संबंधित पदाधिकाऱ्यांची शाळा आहे आणि गुन्हा घडल्यानंतर त्या मुलीचे नातेवाईक तक्रार करायला गेले अकरा अकरा तास पोलिसांनी तक्रार घेतली नाही कोणाच्या दबावाखाली पोलीस होते आज तर सकाळी मी बातम्यांमध्ये पाहताना पाहिलं की ते ह्या राज्याचे एक मंत्री दीपक केसरकर ते सांगत होते डॉक्टरांनी त्यांच्यावरती ट्रीटमेंट करायला पण नकार दिला अरे या राज्यात चाललंय काय वाटत ना डॉक्टरांनी त्यांच्यावर ट्रीटमेंट करायला नकार दिला आम्ही त्यांच्यावर कारवाई म्हणतात कधी करणार कारवाई आणि ज्या पद्धतीने सरकार चाललंय हे दबावाखाली चालवलं जाते काही आमदार फायरिंग करतात काही आमदार किडनॅपिंग करतात काही आमदार अधिकाऱ्यांना मारतात काही आमदार शिबिगाळ करत दोन या सत्ताधारी पक्षातल्या दोन आमदारांना तर दोन दोन वर्षाची सजा झाली अधिकाऱ्यांना मारलं म्हणून म्हणजे काय गुंडांचं सरकार आहे का संकट आमदार गुंडगिरी गुंडगिरी मंत्री ते करत अनेक आंदोलनांमध्ये भूमिका बजावलेली दिसते परंतु कालच्या आंदोलनामध्ये लाठीचार्ज झालेला आपल्याला पाहायला मिळेल आणि ते चुकीचं घडलं अशा पद्धतीची प्रतिक्रिया शंभर टक्के कारण लोकांच्या कारवाई तातडीने झाली असती त्या मुलींवरती ट्रीटमेंट तातडीने झाली असते पोलिसांनी गुन्हा तातडीने दाखल केला असता तर ते नक्की झालं आज तर आज तुमच्या सोशल मीडियाला एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री लाडली बहन करत गावभर फटाके फटाक्या इवेंट इव्हेंट करतायत परंतु याच्यातला एकही जण लाडक्या भाचीला बघायला गेला नाही सर, भाज़पर भाज़पर लग, हो तुम्ही म्हणताय की ती शाळा भाजपची होती भाजपला संबंधित लोकांची होती मात्र भाजपच्या स्थानिक नेत्याचं आहे म्हणलंय कालचं आंदोलन झालं ते ठरवून केलेलं आंदोलन होतं हे ही माणसं आणली गेली मग तुम्ही गुन्हा केला तो ठरवून केलात का आंदोलन ठरवून केलं मग जे काय त्यांचं लैंगिक शोषण केलं गेलं त्या छोट्या मुलींचं हे तुम्ही ठरवून केलं का हे बोलण्यापुरतं ठीक आहे या भावनांचा लोकांच्या उद्रेका उत्स्फूर्त आंदोलन होतं लोक लाठीचार्ज पोलीस करत होते तरी रेल्वे ट्रॅकमधनं हलत नव्हते एवढं उत्स्फूर्त आंदोलन होतं ते काय कोणी ठरवून केलेलं आंदोलन होत नाही महिला काय ठरवून होतात हा धंदा तुम्हाला माहीत आहे बाई ओ पैसा तो और ओलो हा धंदा भाजपचा आहे त्यांना हे सगळं ठरवून दिल्यासारखं वाटते परंतु हे ठरवून वगैरे काय नव्हतं हे उत्स्फूर्त आंदोलन होतं भावनेचा उद्रेक होता लोकांनी तो काय अन्याय रोज वर्तमानपत्रामध्ये तुम्ही पाहा रोज मीडियाला बघा कुठेतरी घडलेलं असते पुण्यामध्ये अशी घटना घडली आहे काल कळव्यामध्ये घडले म्हणजे लहान मुलींना देखील पाहिलं जात नाही एवढा विकृत समाज कधी महाराष्ट्राने पाहिला नाही एवढी विकृत यंत्रणा सरकारची कधी महाराष्ट्राने पाहिली नाही तर जर ह्यांना वेळीच बंदोबस्त झाला वेळीत जर कठोर कारवाई केली तर मला वाटतं असं धारिष्ट या छोट्या छोट्या मुलींच्या बाबतीत कोणी करणार नाही परंतु सरकार हे निष्क्रिय राहिलं कारण ह्या महाराष्ट्राचे जे गृहमंत्री आहेत हे गृहकाता सांभाळण्यापेक्षा कायदा आणि सुव्यवस्था पाहण्यापेक्षा पक्ष फोडीफोडीमध्ये जास्त रस घेत आहेत फेटिंग करण्यामध्ये जास्त घेत आहेत आमदारांच्या निवडणुका कशा लढायच्या याच्यामध्ये त्यांना जास्त इंटरेस्ट आहे सत्ता कशी टिकवायची याच्यामध्ये त्यांना जास्ट जास्त इंटरेस्ट आहे पण कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये त्यांना आता हे राहिलेलं आहे इंटरेस्ट राहिलेला नाही त्यामुळे ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये